शुभ सकाळ युट्यूब फॅमिली. हे बघा, हे मामाचं गाव आहे माझ्या. फणस आहे इकडे बघा, फणस पण आहे बघा. आमच्या आईची इच्छा पूर्ण करायची आहे, इथे घर बांधायचं आहे, पण हा फणस नाही राहणार आहे. आई ओरडेल आमची, बोलेल हा फणस कशाला तोडताय. बघा, हा फणस राहायला पाहिजे होता इथे. इथे भावासाठी घर बांधायचं आहे आम्हाला, मामा जागा देतोय. आमच्या आईची इच्छा पूर्ण करायची आहे. आम्ही इथे घर बांधणार आहे छोटासा मामाच्या गावाला. बघा, इकडून आहे जागा थोडी. आणि हा चिकूचं झाड आहे बघा, चिकू आहे, चिकूचं झाड पण आहे इकडे. हे बघा, हे कडुलिंबू आहे, लिंबाचं झाड आहे. हे बघा लिंबू दिसला का? लिंबू, लिंबू पण आहे, लिंबाचे झाड आहे. हे बघा, खाली आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहे. रानामध्ये जायचंय करवंद काढायला. आता आता आम्ही करवंद काढायला जाणार रानामध्ये. हे आमचं देऊळ आहे मामाच्या इथे. मामाला बरं नाही माझ्या, मामा झोपलाय. मामाला झोपलाय, मामाला बरं नाही, तो झोपलाय इथे. आता हे बघा काजूचं झाड आहे. हं ए काजूचं झाड आहे, काजूचं झाड, काजूचं झाड आहे इथे. आम्ही बारशाला आलो इकडे. आणि आमचा मामा, माझा भाऊ, मामाचा मुलगा मासे पकडायसाठी जाळे बनवून ठेवलं नाही. ह्या वर्षी मासे खायला यायचं आहे इकडे. हे बघा काजू आहे. हे काली मिरीचं झाड आहे इथे. हे पोरी नाचली आहे, पोरी नाचली आहे. ह्या माझ्या भाच्या आहेत दोन दोन छोट्या छोट्या भाच्या. ह्या माझ्या दोन भाच्या आहेत, भाच्या. ही भाची एक आहे आणि ही पण एक भाची आहे. माझ्या भाच्या बघा केवढ्या आहेत त्या, केवढ्या मग छोट्या छोट्या भाच्या आहेत. माझ्या भाच्या आहेत या. मग भाच्यांना मी कपडे आणलेत आहे ना. हो, आंबे पण दाखवूयाच, आंबे दाखवूया आपण. हा, मी चप्पल नाही घातली. हे बघा आमच्या मामाच्या इथे आंबे लागलेत. हा बघा आंबा, ए ढिसक्या, आंब्याला हात लावला मी, आंब्याला हात लावला बघ, आंब्याला हात लावला ना. हे आंबा, आंब्याला हात लावला, आंब्याला हात लावला. बघा आंबा.
है ना. आंबे आहेत आमच्याकडे, आमच्याकडे आंबे आहे. मी आता झाडावर बसते इथे. हा मस्त बसली झाडावरती. पण उद्या मुंबईला जायचं आहे. तू पण बसते, बस. आता उद्या मुंबईला.
मला पण बसायचं.
हा बसा. कशी बसणार आहेस तू?
बस. मला पण बस.
कसं बस, कसं बस? थांब, हिला आधी बसूया छोटीला. आई ग, पडशील तर. ए राशी तिथंच राशी बसलीच काय? बसलीस?
सायकल चालू झाली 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 सायकल चालवून.
हा सायकल चालू. ए पडशील. झाली, उतरू का आता? हा, आमची पोरगी सायकल चालवून मोकळी झाली आहे. ही बघा. हम्म. आता छोटीला अजून एकीला बसवायचे. थांबा बाबू, तर ही सायकल चालवणार आहे अजून.
सायकल चालव सायकल
हम्म, आता ही पण पोरगी सायकल चालवते. ठीक का?
चालव झाली.
झाली, बदली. अरे बाबा, ए भाच्या माझ्या, भाच्या, हा भाच्या माझ्या या. हां, ए झाडं झाडं फुलं. ए राजाला कोणी मारला? राजाला बिस्किट आणलेलं मी. आमचा राजा कुठेतरी गेला पळून, उकरला ना इकडे.
अरे कुठं? अरे चप्पल.
कुठं गेला राजा? चप्पल. Happy Diwali, happy Diwali. मग चला बाबा, आता हे बघा घर आहे मामाचं. आम्ही आलोय गावाला. ए बाबू, नाचशील ना आता? नाचणार ना? इथं थांब, आली मी. हे अनिरुद्धांचा फोटो आहे. इकडे झोपलेत पाहुणे. आता साखरपुडा कोणाचा इकडे? बारसा झालाय आता इकडे. इथे बारसा होता, झाला काढून. हे आमचे समर्थ दाखव.
ए जोरात बोला का ना.
माझा आवाज बसला आहे.
थांब, आधी माझी समर्थ दाखव. ही आमची समर्थ आहे, स्वामींची सारखी समर्थ.
हाय शंभू, शंभू, हाय शंभू.
काय
तू कुठे गेलेलीस शेतात?
स्वामींच्या सारखी सवय.
मी शेतात गेलेली, आता शेतात ना आले.
अरे आम्ही इथे व्हिडिओ काढतोय, गाणं बोलून. बोल.
आता गाणं हा
हा थांब,
वन, आवाज कमी करा ना पप्पा.
इथे बस आणि बोल ना.
काय बोलते गाणं बोल,
आवाज कमी करा, कॉपीराईट येईल. वन टू थ्री
मी बोलते ना बाय.
बोल लवकर, बोल ना लवकर.
ए बोल लवकर पटापट.
वन
जोरात ए जोरात
कर ना. काय
ही
बोला ना.
मम्मी आई बोला.
माझी बहीण आहे, हिच्या बारशाला आलो आम्ही.
ए हिच्या बारशाला नाही, हिच्या पोरीच्या बारशाला.
माझ्या बारशाला
बोला. वन टू थ्री स्टार्ट.
ए बोला पटकन.
बोल.
आम्ही बहिणी बहिणी.
आम्ही तिघी बहिणी बहिणी.
तिला पण दाखव की.
ही दिसतच नाही बहीण.
गाणंच नाही बोलत आहे.
हे आमची हे आमची ही
हे मला कुठे पाठवली?
ही वहिनी आणि आम्ही बहिणी आणि आम्ही बहिणी.
वहिनी म्हणजेच ती बहीण, ती आई.
ही आमची हसरी.
अरे गाणं तरी बोला.
ए चल चल बोला बोला.
बोल लवकर.
वन टू, अगं थांब. One two three स्टार्ट.
बोल.
बोलते. तू बोल.
बोल ना लवकर काय ते.
बोल ना. हा, बोल, चल.
बघा.
रडते रडते बाल माझं रडते.
रडतय बाल माझं रडतय, रडतय रडतय बाल माझं रडतय,
ते पहिला येते.
तुम्ही रडू नका.
थोपटून झोपवते मी त्याला, पोरी येते येते मी बाजाराला, थोपटून झोपवते मी त्याला, पोरी येते येते मी बाजाराला.
आता
झाला एवढाच.
पुढचं काय?
हा, पुढचा पाठ आणि पाठचा पाठ.
वेळ झाला गाणं बोलून हिचा.
त्याच्या आवडीचं यायचं करू ना तसं.
हे पडली. गाणं बोलून झालं.
तो मला ते तो व्हिडिओ बनवायचा आहे,
हा बोल.
सांगतो
तो नाही का आला आता?
ए, हा बोल हा.
जो जो
हा खालचा
ए, तिला झोपव झोपव.
जो जो रे बाला जो जो.
तिथे आधी वापस येते.